परभणी घटनेच्या निषेधार्थ उद्या जालना जिल्हा बंदची हाक. उद्या जालना जिल्हा कृषी उत्पन्न बाजार समितीतील सर्व व्यवहार राहणार बंद. उद्या सकल आंबेडकरी समाज आणि सकल वडार समाजाच्या वतीनं जालना जिल्हा बंदची हाक. परभणी घटनेच्या निषेधार्थ उद्या सकल आंबेडकरी समाज आणि सकल वडार समाजाच्या वतीनं जालना जिल्हा बंदची हाक देण्यात आली आहे. त्या पार्श्वभूमीवर जालना कृषी उत्पन्न बाजार समितीतील सर्व व्यवहार उद्या बंद असणार आहेत. दरम्यान शेतकऱ्यांनी उद्या आपला शेतीमाल विक्रीस आणू नये असं आवाहन बाजार समितीच्या सचिवांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे केलंय. दरम्यान उद्याच्या जालना बंदचं बॅनर जालना शहरात ठिकठिकाणी लावण्यात आलेलं आहे.
परभणी घटनेच्या निषेधार्थ तुम्ही 21 तारखेला जालना जिल्हा बंदचं आवाहन केलं, त्या संदर्भात तुम्ही DYSP यांना निवेदन देखील दिलेलं आहे, काय?
DYSP साहेबांना आम्ही सगळ्यांनी मिळून वडार समाजाचे बंधू आणि आपले आंबेडकर समाजाचे बंधू आम्ही सगळ्या सर्वांनी जाऊन निवेदन दिलं आणि आम्हाला पोलीस प्रशासनामार्फत DYSP Kulkarni साहेब यांनी सांगितलं की बाबा तुम्ही बंद करा, शांततेच्या मार्गाने करा. म्हणजे याचा अर्थ आम्हाला इनडायरेक्टली त्या ठिकाणी परमिशन भेटलेली आहे. आणि मी सुद्धा सर्वांच्या वतीने या ठिकाणी ग्वाही देतो पोलीस प्रशासनाला की अतिशय लोकशाही पद्धतीने शांततेच्या मार्गाने आम्ही जालना जिल्हा बंद करून परभणीच्या घटनेचा आणि जे आमचे बंधू वडार समाजाचे सोमनाथ सूर्यवंशी त्या ठिकाणी त्यांचं हत्याकांड घडलं त्यांच्या निषेधार्थ जालन्याचा खूप मोठा या ठिकाणी बंद करून आम्ही आमच्या मागण्या प्रशासनाला मंजूर करण्यासाठी त्यांच्यावर दबाव त्या ठिकाणी टाकणार आहोत. धन्यवाद.